नमस्कार मित्रांनो, Being human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत सांगोला येथील मातोश्री वृद्धाश्रम या परिसरात. तर इथं येण्याचं कारण खूप मोठं आहे. यूट्यूबला आपला व्हिडिओ आला होता की सरमकुंडे एक आजी होत्या, आजीचं नाव होतं मंदा गायकवाड. हा व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केला होता आणि तो व्हिडिओ तुम्ही शेअर करून त्यांच्या घरापर्यंत पाठवला आणि घरापर्यंत व्हिडिओ गेल्यानंतर त्यांच्या मुलापर्यंत व्हिडिओ गेला. ज्या क्षणी त्यांच्या मुलापर्यंत व्हिडिओ हा गेला, त्यांच्या मुलांनी तात्काळ आमच्याशी कॉन्टॅक्ट करून त्या आजीला घेण्यासाठी सांगोला येथे आलेले आहेत. तर त्या आजीनं त्या व्हिडिओमध्ये काही शब्द वापरले होते की मुलानं मारलं, अमकं केलं, तमकं केलं. तर ह्या गोष्टीचं सर्वप्रथम सांगतो, मी समर्थन करत नाही किंवा आमची संस्था समर्थन करत नाही किंवा हे सांगोलचं वृद्धाश्रम समर्थन करत नाही. पण आमचं एक नियमावली असतं, त्याच्यामध्ये बेवारस व्यक्ती आश्रमला आणल्यानंतर त्या व्यक्तीवर बेवारस होण्याची वेळ का आली हे आम्हाला पुढं नोंदवावं लागतं. मग त्यावेळेस ज्या आजीला आम्ही विचारलं गेलं त्या आजीनं तसं सांगितलं, पण त्यांच्या मुलानं आम्हाला सांगितलं की पंढरपूरला दर्शनाला आल्यानंतर ते बेवारस अवस्थेत गेल्या आणि पंढरपूर पोलीस स्टेशननं त्यांना सांगोला येथे असणाऱ्या वृद्धाश्रमला रेफर करून त्यांना इथं त्यांची राहायची सोय केली. पण सोशल मीडियामध्ये एवढी पॉवर आहे, ज्यावेळेस आपण त्यांचा व्हिडिओ घेतला आणि इंटरनेटवर सोडला यूट्यूबवरती की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ गेलाच पाहिजे. तर तुम्ही ती मदत केली आणि त्या आजी आज घर जात आहेत, त्याचा सर्वप्रथम पुण्याचा आणि खारीचा वाटा तुमचा आहे मित्रांनो. कारण तुम्ही व्हिडिओ शेअर केला नसेल, व्हिडिओ घरी गेला नसता आणि व्हिडिओ घरी गेला नसता त्या आजीसुद्धा त्यांच्या घरी गेल्या नसत्या. तर तुमच्या मनातलं गैरसमज काढण्यासाठी आजीचा मुलगा जो आहे रेवणनाथ गायकवाड त्यांच्याशी आपण संभाषण साधतोय. दादा 2 मिनिटं या. 2 दिवसापूर्वी आम्ही व्हिडिओ यूट्यूबला टाकला होता, तुमच्या आई बेवारस होत्या पंढरपुरात, पंढरपुरातनं त्यांना सांगोल्याच्या वृद्धाश्रमला तिथल्या पोलिटिशियननं पाठवलं.
हा. हो. सांग. हो.
पण आम्ही इथं आल्यानंतर आमची एक प्रोसेस असते की माणूस बेवारस का झाला, त्या माणसाला जर समजत असेल, बोलत असेल तर आम्ही त्याला विचारतो तुमच्यावर बेवारस होण्याची वेळ का आली.
बरोबर.
तर ज्या आजीच्या तोंडातनं शब्द असे आले होते की माझा मुलगा रेवणनाथ गायकवाड यांनी मारलं आणि लोकांपर्यंत बी हाच विषय गेलेला आहे.
हं.
तर आम्ही तर या गोष्टीचं समर्थन करत नाही, पण कसं लिगली बाजू आम्ही समाजापुढे मांडली.
बरोबर.
आता दुसरी बाजू म्हणजे तुम्ही आजीच्या काय डोक्यावर परिणाम आहे का हे सर्व अगोदर सांगा.
आहे, परिणाम आहे. असंच करते. तिसऱ्या आश्रममध्ये आलेले आहे.
हे तिसरा आश्रम आहे.
हम्म.
म्हणजे त्यांच्या डोक्यावर कधीपासून परिणाम झाला?
एक 2 वर्ष झालं असं.
2 वर्ष झालं. कशामुळे त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला?
काय नाही, असंच थोडं चिडचिड करते किरकोळ ह्याच्यामध्ये, दुसरं काय नाही.
चिडचिड म्हणजे त्यांनी जे शब्द आम्हाला वापरले की मुलगा मारतो, ह्याच्यात काय विषय आहे?
नाही, ते चुकीचं आहे, काय सगळं काय चुकीचं.
मग त्यांनी ते कशाच्या बहाण्यात जाऊन बोलले? तुम
काय आहे, रागाच्या ह्याच्या बोलले
रागाच्या भरात, म्हणजे रागाच्या भरात बोलले किंवा त्यांचं काय मेंटली आजार आहे का त्यांना?
आहे ते. हे काय असंच एवढं मेंटल कधी बडबडच जास्त करते असं विनाकारण.
बरं बरं. मग त्यांनी त्यांच्या मिस्टरांचा पण विषय मांडला होता, कारण आपल्या आपल्या जनतेला हे सगळं विषय दाखवणं गरजेचं आहे.
ते सारं चुकीचं आहे ते. असं तुम्हाला पुरावे मी दिलेतच की ते वडील कुठं वारल्या, दवाखान्यातले तुम्हाला सगळे.
हां हां हां. मग मित्रांनो, यांचं जे म्हणणं आहे की आजीनं म्हटलं होतं की नवऱ्याला विष देऊन मारलं, लहान पोराला विष देऊन मारलं आणि मला सुद्धा सुरुवात केली तर मी तिथून निघून आले, असं त्या आजीनं सांगितलेलं.
हम्म.
पण ज्या वेळेस त्याची रिव्हेरीफाय होतं, त्या गोष्टीची पडताळणी होते, पडताळणीमध्ये हे सिद्ध झालं की आजीचे मिस्टर म्हणजे यांचे वडील एका हॉस्पिटलमध्ये एक्सपायर झालेले आहेत. त्यांचा मृत्यू दाखला किंवा ते काय डॉक्युमेंट आम्हाला आमच्याकडे आले आणि त्या आजी असं सुद्धा म्हणलेले की माझ्या मुलाला देखील लहान मुलाला विष देऊन मारलं, पण त्यांचा लहान मुलगा ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झालं होतं.
तुम्हाला पाठवलेलं आहे मी. ॲक्सिडेंट झालेला आहे
कुठं? तळेगावला.
तळेगाव.
ते सुद्धा डॉक्युमेंटचं रिव्हेरीफाय झालं. दाभोडी तळेगाव हे लोकेशन आहे, त्या लोकेशनला टू व्हीलरवरती त्यांचं ॲक्सिडेंट झाला आणि ते जाग्याला दगावलेले आहेत.
हम्म. बरोबर.
आणि आजीला काहीतरी पोटाचा इंटरनल आजार आहे, पोटात अल्सर आहे, हे सुद्धा निष्पन्न झालेलं आहे. तर नाण्याच्या दोन बाजू असतात. माणूस रागाच्या भरात बोलून जातो, पण बोलून गेल्यानंतर त्या गोष्टीचे काय पडसाद उमटतील ह्या त्या माणसाला मान्य नसतं. तेच आजीनं बोललेल्या शब्दांचं रेवणनाथ दादांच्या आयुष्यात खूप मोठा इफेक्ट झाला आहे. त्यांचे पाहुणे असतील, रावळे असतील, सगळ्याच जण यांनी येऊन ह्यांना जाब विचारला, पण यांच्याकडे लिगली पुरावे होते आणि त्या पुराव्याच्या आधारावर ह्या दादांची काहीही चूक नाही हे निष्पन्न झालेलं आहे. आजीने केवळ बोललं ते रागाच्या भरात बोलले किंवा त्यांच्या मानसिक आजारामुळं बोलले असतील, हे आज आपण निष्पन्न करून देतोय. आणि दादा आज आजीला घरी घेऊन जात आहे सरमकुंडीला त्यांच्या राहत्या घरी. तर दादा, जे काय झालं ते आपलीच माणसं आहे ती रागाच्या भरात बोलले, पण आपण हे पुढे विषय मांडलाय.
चाल
फक्त आता आईला घेऊन घरी जाताय, तुमची काय कसं वाटते तुम्हाला?
का आता न्यावंच लागेल ना, दुसरं आपल्याशिवाय कोणचा मुलगा नाही.
नाही नेणार, दहा वेळा नेणार, पण कसं वाटतंय आई बऱ्याच दिवसांना आपल्या घरी येणार, कसं वाटतंय तुम्हाला आता?
चांगलं वाटतंय.
मग आता घरी तुमची ते सेवा व्यवस्थित होईल. आणि कसं आहे, म्हाताऱ्या माणसाला राग येतच, हे आपण समजून घ्यायचं. रागाच्या भरात ते पण बोलले ते तुम्ही समजून घ्या.
बोलून
मनात काय आमच्याविषयी किंवा आश्रमवाल्याविषयी काय असेल तर माफी मागतो, सांभाळून घ्या.
काय नाही, काय नाही ते.
आणि आजीला नक्कीच घेऊन जातील. आजीला घेऊन जाताना मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवला जाईल आणि जी काही लिगली प्रोसेस आहे त्या लिगली प्रोसेसनं नोटरी करूनच आजीला घरी पाठवणार आहे आपण. आणि व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, आजी नक्कीच घरी जातील आणि हा वाटा पुण्याचा तुमचाच आहे, कारण तुम्ही व्हिडिओ शेअर केला नसता तर आजीच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला नसता, आजीच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला नसता तर हे दादा आज इथपर्यंत आलेच नसते मित्रांनो. तर असंच सहकार्य आणि सपोर्ट राहू द्या आणि पूर्ण व्हिडिओ वॉच करा. आजीचं जेवण झाल्यावर त्यांना आपण गाडीत बसवत जाणार आहोत.
आजचं अन्नदान अनिल जाधव मळवली यांच्या वतीनं लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आहे. जेवा सगळ्यांनी.
तर मित्रांनो, ही जी आता तुम्ही कागदोपत्री प्रोसेस बघताय, आज आपण सांगोला येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे आलेलो आहोत. तर काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ पाहिला होता की सरमकोंडी येथील त्या आजी आहेत आणि त्यांनी नाव सांगितलं होतं मंदा दशरथ गायकवाड हे त्यांचं नाव होतं. आणि तुम्ही तो व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल केला आणि त्यांच्या घरापर्यंत पाठवला आणि त्यांचा मुलगा आज त्यांना इथं घेण्यासाठी आलेला आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, जे काय आजीबाई बोलले असतील किंवा जे त्यांनी शब्द वापरले त्या गोष्टीचा आम्ही कुठल्याही प्रकारे समर्थन करत नाही, पण एखाद्या व्यक्तीला आश्रममध्ये जाऊन त्याचा जाब घेतल्यानंतर त्या व्यक्तीच्या तोंडून जे शब्द येतात तेच आम्हाला लिगली पद्धतीनं पुढं दाखवावं लागते. ते सत्य आहे असत्य आहे, त्याच्यात किती तथ्य आहे याचं आम्ही समर्थन करत नाही. पण त्या जर आजी बोललेल्या शब्दामध्ये तथ्य असतं किंवा त्या गोष्टी खऱ्या असत्या तर त्यांचा मुलगा आज त्यांना रेवणनाथ गायकवाड सांगोला येथे घेण्यासाठी आलाच नसता. तर तुमच्या मनात जे काय समज गैरसमज असेल ते सर्वप्रथम तुम्ही काढून टाका. त्यांच्या मुलाशी आपण नक्कीच संवाद साधणार आहोत. त्या आजी तसं का म्हटलं, त्यांच्या डोक्यावर मानसिक परिणाम झालेला आहे का, ह्या सर्व गोष्टीचं निदान आपण आज करून तुमच्या मनातील समज आणि गैरसमज नक्कीच दूर करूया. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आणि आपण परत एकदा सांगतो की या गोष्टीचा आम्ही त्या आजी संदर्भात नाही, आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही त्या मनोरुग्णानं किंवा त्या व्यक्तीनं बोललेल्या गोष्टीचं आम्ही समर्थन करत नाही. एक नाण्याच्या दोन बाजू असतात, दोन्ही बाजू आम्ही तुमच्या पुढं मांडतोय. योग्य अयोग्य तुम्ही नक्कीच समजू शकताय, तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा. झालं जेवण? हा,
झालं.
कोण आले भेटेल तुम्हाला?
रेवणनाथ.
बघा चला काय म्हणतात बघा.
इकडे इकडे.
आजी कोण आहे ते?
हं. लेक आहे.
लोक आहे आले की नाही आलं तुम्हाला?
हं. हो. आलाय.
जायचं गावाकडं?
कुठं जायचं तर? आलाय न्यायला तर जायचं ना.
सरमकुंडीला जायचं का?
हो, जायचं.
तुम्ही जे आम्हाला मध्ये विषय सांगितला होता तसं का सांगितलं होतं?
कसं तसं वय.
तर मित्रांनो, कागदोपत्री जी प्रोसेस आश्रमची असते ती प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि जबाब आणि त्यांचं घरी नेण्याचं पत्र ती दिलेलं आहे. पण आता समज गैरसमज करणं गरजेचं आहे. त्या आजीने हे शब्द का वापरले होते आणि त्यांच्या मुलाबद्दल त्यांनी असं का बोलले होते हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर आजी, ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा इथं आलतो तुम्ही म्हणला की लेखानं मारले, हे कितपर्यंत सत्य होतं?
हो. सत्यच होत अहो, लबाड बोलत नाही.
बर,
ह्या काय ह्या डोळ्यांचं ऑपरेशन ह्या का सरांनी केलं तेव्हा आव डोळ्याला हाणलं होतं.
ऑपरेशनचा विषय नाही तुम्ही, बर ठीक आहे. आणि मुलाचा जे विषय आहे तुमचा मुलगा, लहान मुलगा ऍक्सिडेंट मध्ये वारला होता, तुम्ही का मानला लहान मुलाला सुद्धा मारले?
काय? हो. काय झालं आणि काय नाही कोणाच्या नगरकड तिकडं.
हा, पुण्याला एक्सपायर झालता, नगरकड.
नाही ना, नगरकड. हं.
बर, आणि तुमचं जे मिस्टर दवाखान्यात वारले होते उस्मानाबादच्या, मग तुम्ही तसं का म्हणला होता ते आम्हाला जाणून घ्यायचं.
हो, उस्मानाबादचे. हं.
काय झालं की डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि काय झालं आणि काय नाही काय की बघा.
काय झालं काय माहित नाही.
वडिलाचं सांगतो ते तुझं नाही विचार, वडिलाचं
वडिलांचं
वडिलाचंच की, वडिलाचंच की
विचारतात ते.
हा
मालकाचं डोळं गेलं,
काय झालं वडिलांच्या मालकाला काय झालं?
मुतखडा झालता, मुतखडा,
मुतखडा.
मग तुम्ही काय म्हणला लेकाला मारले?
पोटाचं ऑपरेशन झालं
काय झालं आणि काय नाही मला कळालंच नाही. भान गेले झालं, चकाचक होतं आणि ऑपरेशन झालं की काहीच कळालं नाही.
दवाखान्यात.
बर.
बेसुद्धी झालं,
आता आजी म्हणतात मला भान गेल्यावर झालतं म्हणून ते विषय झालेला बिनसुदीत झालं.
बिनसुद्धीच झालं,
बरं, असू दे मित्रांनो.
काहीच कळालं नाही मला. मी एकटीच होते.
बर, तर समज गैरसमज काढा. आता सर्वप्रथम आता तुमचा मुलगा तुम्हाला घ्यायला आला, जायचं आहे घरी,
सांभाळलं तर जायचं.
सांभाळणार सांभाळते म्हणून आले का उगाच आले?
मग तीच म्हणते माझं काय राहिलंय आता.
सांभाळणार की. तीच म्हणते आता सांभाळ, मुलाला सांभाळायची इच्छा आहे म्हणून तर मुलगा इथं आलाय ना.
हो हो ना.
सांभाळायची इच्छा नसती तर म्हणलं असतं आम्हाला मग येत नाही ह्याला, माझ्या आईनं माझ्याविषयी लय काय काय बोलले, मला यायचंच नाही ह्याला म्हणलं असतं की मुलगा तुमचा. पण म्हणलं का मुलगा तसा तुमचा?
कुणीच कुणाला काढायचं नाही काही. मला व्यवस्थित सांभाळा आता, माझं काय राहिलं नाही.
बर, तुमचं काय म्हणणं आहे?
आता कुणी कुणाचं मागलं काढायचं नाही आणि इथून पुढं मला व्यवस्थित सांभाळायचं.
बर बर. आजीचं म्हणणं येतंय की कुणीच कोणाचं मागचं काढायचं नाही, इथनं पुढं व्यवस्थित सांभाळायचं. तर याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
तिनं परत परत तेच म्हणून आहे की रक्त लघवी झाली अन्नामध्ये देते म्हणते, ते सगळं चुकीचं बोलते, असं तिथं तरी बोल नाही परत आहे मग
ते मागचं काढतच नाही म्हणतात ना आता.
ठीक आहे, मग काय नाही बोलल्यानंतर काय व्यवस्थित वागण्यात काय अडचण नाही आमची.
आणि आमच्यात का नाही मुसलमाना शेजारी मी कुणाला बोलत नसते, काय नाही. का मी आता अशी बोलते, काय झालंय ती झालंय मागलं, पण त्यांनी मला व्यवस्थित सांभाळा इथून पुढं
बघा आता घर आप हा बर, झालं ती झालं, इथनं पुढं तुम्ही मागचं काढायचं नाही, हे ह्यांनी सुद्धा मागचं बोलणार नाहीत, व्यवस्थित राहायचं.
काढायचं नाही.
आपला हा आपलं आयुष्य किती राहिलंय?
कुणी कुणाचं काढायचं नाही. हो की मग मी काय म्हणते मग.
हा मग राहावं की स्वतःच्या हक्काच्या घरी कुठली गोष्ट झालीच पाहिजे हो.
हो हा
मुलगा घ्यायला आलाय म्हणजे मुलाच्या मनात तुमच्याविषयी प्रेम आहे.
काय विषय झालाय ती झालाय आता.
बर, झाला ती झालं.
आता काही काढायचं नाही.
हा आता काय काढायचं नाही, व्यवस्थित त्यांचा सांभाळ करा एवढीच तुम्हाला विनंती करतो.
आणि दुखायला लागलं तर मला सरकारी दवाखाना
दुखायला स्वतःचा मुलगा दुखायला लागला तर आईला दवाखान्यात नेणार की आजी नेणार तुम्हाला.
घेतो मला नेलं होतं.
आणि इथनं पुढं व्यवस्थित राहचाल. माझा नंबर न्या, सराचा नंबर न्या, काय वाटलं आम्हाला 1-2 दिवसात एकदा फोन करायचा.
बरोबर.
हा या आश्रममध्ये तुम्ही एवढ्या दिवस राहिला, या आश्रमबद्दल काय थोडं तुम्हाला बोलायचं आहे? कसं तुमचं संगोपन झालं?
चांगलं होतं का जेवायला यायला सगळं
चांगलं झालं. अहो
हा
बोलते तेव्हा.
पदच अहो 6 बाऱ्या नेले त्यांनी मला दवाखान्यात.
बर
मला उठाय बी येत नव्हतं, काहीच होत नाही.
बर
आणि ह्या डोळ्यांनी दिसत यांनी धरून नेलं अहो आणि ॲडमिट बी केलं. तेव्हा ती बाई ठेवली होती माझ्यापाशी, ॲडमिट केलं तर 3 दिवस होते अहो मी.
बर. तर
आणि पुन्हा 4 दिवस नेलं पुन्हा. त्या दिवशी बी नेलं, सगळ्यांना सलाईन लावू लावू आणलं ते.
तर मित्रांनो, बोलणं झालेलं आहे. आजीने म्हणल्याप्रमाणे मागचं कोणी काय काढायचं नाही. इथनं पुढं गुन्हा गोविंदानं खायचं आणि राहायचं, कोण कोणाला बोलायचं नाही.
खायचं. माझं किती दिवस राहिलेत आता?
तेच म्हणतोय हो, किती दिवस राहिले.
हा, कितीक राहिले?
हा, त्याचमुळे चालला विषय.
हा, वर्ष ती 6 महिने. हा, काय राहिलंय माझं आता?
हा, वाढल घरी गेल्यावर वाढल की आयुष्य.
कोणीच कोणाचं वाढवायचं नाही.
बर,
हो, नीट एकामेकाला पद्धतशीर बोलायचं, 2 टायमाला जेवायला द्यायचं. काय काय विषय मिटला नाही.
देणार जेवाय, तुमची सेवा व्यवस्थित होईल.
मी गॅस होता ना, देत होता पण
बर, असू दे. आता मातोश्री वृद्धाश्रम सांगोला या ठिकाणी आजी किती दिवस होत्या?
तिथं आजी आपल्याकडं 1-2 महिने झाला आजी आपल्याकडं
2 महिने सांगोला येत होत्या आणि ह्याच्या अगोदर पंढरपुरात होत्या.
पण
पंढरपूरमध्ये.
बरोबर आहे, पंढरपूर बेघर निवारण केंद्राला होत्या. तर 2 महिने आजीचा तुम्ही सांभाळ चांगल्या पद्धतीने केला, त्यांचा दवाखाना बघितलं, त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन सुद्धा तुम्ही केलं आणि ही माणुसकी जपणारी गोष्ट आहे.
हो.
आणि आज आजी सुखरूप व्यवस्थित ठणठणीत होऊन त्यांच्या घरी जात आहे. तर तुम्हाला माणुसकीच्या भावनेतनं कसा वाटतंय तुम्हाला आज?
आज कसं आहे, आजीनी पण ह्या वयामध्ये कसं आहे, एक जिभेवर साखर ठेवून बाबा राहिलं पाहिजे. कारण का ह्या वयामध्ये हार्ड कुठल्या गोष्टीचं बोलू नये. आज मुलालाही चार गोष्टी प्रेमाने बोलाव्या आणि मुलांनीही आजीला चार गोष्टी प्रेमाने बोलाव्या आणि ह्या वयामध्ये आजी आजोबांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन करावं ही मुलाचीही जबाबदारी आहे. आणि एवढं सगळं करत असताना त्यालाही प्रतिसाद आजीने त्या पद्धतीने दिला पाहिजे. कुठल्या गोष्टीचं आजीने वाईट मुलांना कधी बोलू नये, एवढंच मला त्या आजींना सांगायचं.
नक्की आजी
आता त्याच्याशिवाय मला कोणी आहे का?
नाही गे,
तेवच बघणार, तेवच नेणार, तेनच आणणार.
नक्कीच नक्की.
हा,
फक्त म्हातारपणी जरा राग येत असत, आपण आपल्या थोडं कंट्रोल करायचं.
येतो इथून इथून मागलं सोडून द्यायचं.
इथनं पुढचं सांगतो मी तुम्हाला. आता म्हातारपणी आपल्याला राग येत असतं, राग येत असतं, थोडं कंट्रोल करायचं, सहनशक्ती थोडी वाढवायची.
हो हो, कोणीच कोणाचं काढायचं कंट्रोल केलं की
आता इथनं पुढं हा मुलगा चांगलं सांभाळतंय याचे तुमच्या मुलानं 4 माणसात आपल्याला गवाही दिली आणि लिगली आम्ही लिहून सुद्धा घेतलेला आहे. फक्त तुम्ही आता मुलाने एवढं शर्त घेतलं म्हणजे मुलानं 4 पाऊल मागं घेतले तर म्हणल्यावर आपण पण 4 पाऊल मागं घ्यायचं. आणि इथनं पुढं कानावर काय येऊ नये, लोकाला पाहुणा रावळ्याला तमाशात बघत असतो हो,
घेतलं मी. आणि ती जास्त होत असतं तमाशे टाकून.
तीच विषय आहे. आता मुलाची इज्जत गेली काय आणि तुमची इज्जत गेली काय, हे काय का वेगळं आहे.
हो, ती बी मी डोक्यात घेते.
मग पाहुणा रावळ्याला कशाला तमाशा दाखवत आहे?
पाहुण्या रावळ्याला मी कोणालाच कळी नाही, सख्या भावांना सुद्धा कळली.
हा, आता इथनं पुढं झालेलं झालं, इथनं पुढं आयुष्य तुमचं सुंदर आणि चांगल्या पद्धतीत राहील ही शब्द तुमच्याकडनं पाहिजे. आणि आवर्जून आम्ही तुमच्या गावाकडे येणार आहे.
बरं या, खरंच या बरं का.
हा, येणार म्हणजे येणार. हा
मी बी आवडती बोलन आणि त्यांनी मला वाईट बोलू नाही आणि मागं सोडून द्यावा.
हा, ते सांगितले त्यांनी, वाईट बोलणार नाही, मागलं सोडून देणार.
हो हो
आम्ही तुमचं फोन करणार, तुम्हाला व्हिडिओ कॉल करणार, मी समक्ष तुमच्या घरी तुम्हाला भेटायला येणार.
हो, येवा येवा.
हो, कारण कसं आहे, एक सामाजिक जबाबदारी आमच्यावर असते.
बरोबर आहे.
आज आम्ही तुम्हाला पाठवतो म्हणजे एक सामाजिक जबाबदारी आमच्यावर आहे. तुम्ही एवढ्या दिवस पंढरपुरात होता, परत ह्या दादाच्या आश्रममध्ये तुम्ही आलाच नसता तर तुम्ही जगलाच नसता, जगला असता काय?
आता 6 बारे 6 बारे
हा हा, विषय तोच आहे. तुम्ही ह्या चांगल्या ठिकाणी आला म्हणून तुमचं आयुष्य वाढलं आणि तुमचं आयुष्य वाढलं.
एक
परत आम्ही इथं आलो, आम्ही व्हिडिओ काढला, व्हिडिओ गेला, मुलापर्यंत व्हिडिओ गेला. तर ह्या सगळ्या घडून आलेल्या गोष्टी असते त्या.
आणि एक बाई माझ्या पिशी ठेवली आहे सरांनी, जेवाया सुद्धा ठेवलं.
अहो, इथं सगळं चांगलंच आहे, इथं सगळं चांगलंच आहे आणि इथं येणाऱ्या माणसाची सेवाच होणार हे आम्ही समजू देतो. पण इथनं पुढं आता तुम्ही घरी चाललाय, व्यवस्थित राहायचं,
त्यांनी काढून आहे, मी बी काढून आहे.
काढत नाही.
व्यवस्थित सांभाळावा.
हा, नक्कीच मित्रांनो, आजी या तोंडातनं रिटर्न ते शब्द येते ती थोडं म्हातारपणाच्या हिशोबानं विषय आहे, तर समजून घ्या.
माझं किती दिवस राहिले आता? हा
याच्यात चूक कोणाचीच नाहीये. आणि सुखरूप घरी पाठवतानाही तुम्हाला गाडीत बसवायचं आहे त्यांना, आपल्याला गाडीचा टाइम होतोय, 2ची गाडी आहे, तर आपल्याला निघावं लागेल. तर चला आता आपण स्टँडवर जाऊया मित्रांनो.
साखर खायला
ही साखर धरा, मुलाला द्या साखर. हे धरा,
साखर तोंडात ठेवा आणि डोक्यावर बर्फ ठेवा.
आजीला चारा साखर.
तुम्ही आजीला चारा आणि आजी
हा,
हा,
तुम्ही मुलाला चारा.
असंच गुणा गोविंदान राहावा व्यवस्थित. हा,
कुठं टाकायचं तर एक आहे सगळ्या भावकी
असं एकच आहे पण ती वाघापेक्षा कमी आहे काय?
मग आपण बी समजून घ्यायचं आजी हो, हे काय म्हणून आपण समजून घ्यायचं, आपण बी शांत
हा,
समजूनच अजून बी समजून घेते.
राहायचं.
असू दे, आपलं म्हातारपण आहे, आपण शांत बसायचं, खायचं प्यायचं, आंघोळ करायची, आपलं पोथी घेऊन वाचत बसायचे, पांडुरंगाचं नाव घ्यायचं. याच्या पलीकडे काय आहे सांगा मला.
पांडुरंगाचा घेत असते.
वारे आले आषाढी, आषाढी वारीला मुलाला फुलं घालून घेऊन यायचं दर्शनाला.
जेवायला त्याला जेवायला खायला सगळं जागेवर आहे का विचारा.
हा, सगळं जागेला मिळते. वारे आले पुढच्या महिन्यात वारीला यायचं आठवणीनं.
बरं
हा, चला
ते काय घ्यायचे बाटली
नग न घ्यायच्या.
घेऊ आता नवीन
रस्त्याने रस्त्याने यायला
नाही, त्यांनी बनवलेली का बाटली घ्या ते.
ते का पाणी थंड पडतंय म्हणून
बरं घ्या, असू द्या, घ्या,
घ्या घ्या.
ते ओलं केल्यामुळे ते कपडे सगळे
असं त्यांचं
आजीने
ओले.
त्यांचं काय असेल ते असं
बनवलेली बाटली.
सांडल सगळं कपडे, राहू द्या.
नाही नाही नको,
नाही, राहू दे.
राहू द्या,
उपयोगाचीच नाही ते बाटली.
चला,
धरून मला.
येत आहे स्टँड, येत आहे ना? चला.
घेतले.
चौकास चौकास
थांब थांब, तिकडे चल, मी हाताला धरलंय तू मागं तिकडे, तिथं नाही बघ, तिथं ते पाहिजे, मागं जायचं, वरी लागेल काठी.
नाही, इथंच उघडायचं.
ठेव काढ ना त्याचं. बस राहू दे, राहू दे, बसा. काय म्हणते राजी पलीकडले लावतो जरा. ये इकडे,
येते म्हणलं.
हा या, निवांत राहा आता, काय टेन्शन घेऊ नका.
हो हो.
व्यवस्थित राहा, काळजी घ्या.
काय काळजी करू नका, काय चांगलं राहायचं, रडायचं नाही अजिबात. आता एवढं लेक आले ती न्यायला, रड नका.
इकडले घ्या.
साडी घेतली का?
तर मित्रांनो, आजींला आणि त्यांच्या मुलाला आपण आश्रममधनं घेतलेला आहे. सांगोला बसस्थानकावर आता आपण सध्या चाललेलो आहोत. गाडी आहे तिथून त्यांच्या गावाकडे जाण्यासाठी. तर सांगोला बसस्थानकावर त्यांना त्यांच्या गावच्या गाडीमध्ये, सरमकुंडीच्या गाडीमध्ये नक्कीच बसू. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. बीड गाडी हा गाडी त्यांच्यावर राहिली.
गाडी त्यांच्याकडे महाग
चला माग गाडी द्यायला
येते, गाडीवर यायला लागली.
हात धरा, हात धरा माझा त्यांचं धरा.
जरा
घरी आहे.
त्यांना घ्यायचं
काय
नाही.
पाहिजे
विचार आता जाऊ तुला गाडी कधी.
आले पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल घ्या, थंड आले.
त्यांना येऊ दे, या पुढं. बसा तुम्ही, बस बस बस.
खाली बस, खाली बस.
हा इकडे इकडे आधार कार्ड झेरॉक्स असेल तुमच्याकडे?
काय झालं? आधार कार्ड हरवले गाव.
झेरॉक्स दाखवा, ही चालते.
जरा आहे ना.
मोबाईल मधलं दाखवा तर झेरॉक्स दाखवा. हा जावा व्यवस्थित काळजी घ्या. हा परत येऊ नका त्याचं रागानं. हा
काळजी येऊ द्या म्हणाले.
रागाने येऊ नका त्याचं परत. हा आता सगळं दिसतंय.
बाईक.
गायकवाड नाही आमच्याकडे बघ बाबा. तर मित्रांनो, आजचं समाजकार्य पूर्ण झालेलं आहे. सांगोला मातोश्री वृद्धाश्रम असेल किंवा सोशल मीडियाचं आपलं पूर्ण फॅमिली असेल, यांच्या वतीने आज हा समाजकार्य पूर्ण झालेला आहे. आजीला त्यांचा मुलगा सुखरूप त्यांच्या घरी त्यांच्या गावी घेऊन गेलेला आहे. समाधान वाटत आहे की आपल्या समाजकार्याला नक्कीच पोचपावती मिळाली आहे. तर दादा, तुम्हाला कसं वाटते आजी घरी गेल्या आज?
आज चांगली गोष्ट झाली की त्यांच्या मुलाने आजींना घेऊन गेलं.
हा,
आपल्यापाशी राहण्यापेक्षा मुलांबरोबर राहणं हे एक आनंद आहे.
आनंद.
त्या एक चांगलं वाटलं त्या हिशोबाने.
मित्रांनो, समाजकार्य करून खूप चांगलं वाटलं. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.